हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या कामाची सुरुवात अगदी सकाळी सकाळी झालेली आहे, कारण की आज आहे शनिवार आणि रुद्रला सुट्टी असते आज. शनिवार रविवार दोन दिवस त्याला सुट्टी असते. मग काय केलं, उठले, चहा बनवला, चहा पिलो आणि रुद्राचं माझं आवरलं, झाडू वगैरे देवपूजा सगळं झालं होतं. मग म्हटलं काय करायचं, म्हणजे कपडे वगैरे धुवायचे बाकी होते, पण हे कस्टमरचं काम इतक्या दिवस झालं पेंडिंग आहे ना, आणि एक काम संपायच्या आधीच दुसरं काम येतं आहे, काय कळतच नाही आपल्या. <laughs> म्हणजे मला खरं तर कधी कधी इतकं आश्चर्य वाटतं आहे की ना आपण कोणता क्लास केला आहे ना आपलं इतकं परफेक्ट असतं असं पण मी म्हणणार नाही, तरीसुद्धा कस्टमर इतके माझ्याकडे. आणि असं नाही की ह्या बिल्डिंगमध्ये दुसरे कोणी स्टिचिंग करणारे नाही आहेत, खूप आहेत. आमच्याच विंगमध्ये अजूनही खालच्या फर्स्ट फ्लोअरवरती शिवतात आणि खाली तर दुकान दोन आहेत, पण तरी पण बायका माझ्याकडे भरपूर येतात. तर हे काम जे आहे की नाही ते साधारणतः आठ दहा दिवस झाला असेल माझ्याकडे आलेलं आहे. संक्रांतीच्या आधी आलं होतं, मी तसंच पिशवीवरती अडकवून ठेवली होती. म्हटलं बघू नंतर जेव्हा करता येईल तेव्हा. म्हणजे मी तसं कस्टमरला आधी सांगितलं होतं, आता संक्रांत वगैरे आहे, सण आहे, तर टाईम लागेल असं मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं. तर त्या म्हटलं ठीक आहे, आठ दहा दिवसांनी दिलं तरी चालेल. मग त्यानंतर मी माझं संक्रांत झाल्यावरती त्या दुसऱ्या लहान मुलीचे स्कर्ट टॉप शिवायला घेतले, माझा ड्रेस शिवला, माझी पॅन्ट शिवली, तर माझं पण केलं, माझा ब्लाऊज संक्रांतीचा, माझ्या मैत्रिणीचा संक्रांतीचा ब्लाऊज, खूप काय काय. आणि मध्ये तर सतत चालूच असतं, कुणाचं फिटिंग करा, कुणाचं ढिल्लं होतं ब्लाऊज फिट करून द्या, कुणाचं टॉपच फिट करा, मॅक्सीच कट करा, हे तर सतत म्हणजे चालूच असतं काम. त्या कामाला काही स्टॉप नसतंच. मला स्वतःला कधी कधी आश्चर्य वाटतं की माझा कोणताही क्लास न झाला आहे तरीसुद्धा माझ्याकडे एवढे कस्टमर असतात. मग ज्या मुलींनी क्लास केला आहे, ज्या प्रोफेशनल स्टिच करतात त्यांच्याकडे किती गर्दी असेल, त्यांना तर असं मान वर करायला वेळ मिळत नसेल असं मला कधी कधी वाटतं खरंच. तर हे तर पेंडिंग होतंच, पण हे स्टिच करायच्या आधीच म्हणजे परवाच्या रा परवाच ज्या मुलीचे मी स्कर्ट टॉप शिवून दिले तिचेच आता माझ्याकडे तीन फ्रॉक शिवायला आलेत आणि तिच्या आईचा एक अनारकली कुर्ता शिवायचा आहे, एवढं सगळं. आणि त्यात त्यांचं फिडिंग चालू आहे, त्यामुळे तशा टाईपचा फिडिंग करता येईल त्यांना लहान मुलीला तसं कुर्ता शिवायचा आहे. तर ते सुद्धा खूप मोठं चॅलेंज आहे. पण म्हटलं आधी हे कंप्लीट करावं, मग सकाळ सकाळीच घेतलं आहे कारण की उशीर झाला. तर काय करायचं आहे बघा आजच्या ह्या कस्टमरचं, ते तर काम पेंडिंगला आहेच, पण माझ्या एका मैत्रिणीचा मला कुर्ता शिवून द्यायचा आहे, तो तर माझ्याकडे किती महिन्यांपासून पडला आहे, कधी त्याला टाईमच मुहूर्तच लागत नाही, कारण पुढचं संपत नाही तवरच दुसरं येतं. कसं त्याला मुहूर्त लागायचा आणि घरातलंसुद्धा सगळं करावं लागतं. आणि इथं तुम्हाला वाट दिसत असेल मी काहीतरी बोलते, कारण की मला खूप राग आला होता आज. एखाद्या एखाद्या वेळेस डोकं इतकं संतापतं ना की राग आला होता, म्हणजे तसा राग नव्हता आला, पण वाईट खूप वाटत होतं. असं वाटत होतं डोळे भरून आले तर रडावंच असं वाटत होतं. तर काय झालं होतं माहीत नव्हतं, पण असं खूप कसं तरीच होत होतं, काहीतरी चुकतंय असं सततच वाटत राहायचं की काहीतरी चुकतंय, पण काय कळत नाही. जाऊ दे, सोडून दिलं, लागली कामाला, जे असेल ते मनामध्ये म्हटलं. तर उठले, सगळं आवरलं. अजून मी फक्त नाश्ता केला होता, चहा टोस्ट खाल्ले, दूध तर पिलेच नाही. देवपूजा वगैरे झाली, म्हटलं आधी हे करावं. तर मग सगळ्यात आधी साडी कट केली व्यवस्थित आणि पिको करून घेतला. पिको झाल्यानंतर फॉल लावला. तर ह्या साडीला ना खालच्या साईडनं पायपिंग आहे, त्यामुळे मग आपलं पिकोचं बिडिंगचं जे फूट असतं ना त्याने न करता मी साध्या फूटने शिलाई दिलेली आहे खालच्या साईडने, कारण की मग खालच्या साईडनं पायपिंग आहे ना ती निघून जाते. तर दिसत असेल तुम्हाला इथं मी काहीतरी बोलते, कारण की ह्यांचं चाललं होतं. तर कशामुळे एवढा मला संताप आला सांगते, काहीच ना, त्यांच्या काहीच लक्षात नसतं. आता रुद्राचा बड्डे जवळ आला आहे, मग माझं चाललं आहे की काय घ्यायचं काय नाही घ्यायचं असं मी त्यांना सांगत होती. आणि ह्यांना माहीतसुद्धा नाही की रुद्राचा बड्डे कधी आहे. आणि मी त्यांना सांगत होती की मी रुद्राच्या बड्डेला ही साडी घेतली, मी दाखवली की ही घेतली, मला कशी दिसेल, मी फोटो दाखवत होती त्यांना, म्हणजे अजून आली नाही, दाखवत होती. आणि रुद्राच्या बड्डेच्या डेकोरेशनसाठी मी ग्रीन कलर सिलेक्ट केला आहे, ब्ल्यू कलर सिलेक्ट केला, असं मी त्यांना सांगत होती सकाळी. एकतर इतकं काम, कामातून सुद्धा त्याचं रुद्राच्यासाठी मी एवढं लक्ष देऊन करते, बघते काय थीम करायची बड्डेला, किंवा आता त्याचं बोरनान पण आलेलं आहे. तसं तर मी रुद्राचा बड्डे आणि बोरनान सोबतच करते एका दिवशी, कारण बोरनान तर आपण रथसप्तमीपर्यंत करतो ना. मग रुद्राचा बड्डे आणि बोरनान एकाच दिवशी मी करून घेते, सारखं सारखं नको म्हणून मग एकाच दिवशी सगळं होतं. तर ह्या वर्षीसुद्धा माझं तसंच चाललं आहे की एकाच दिवशी करायचं. रुद्र मोठा आहे त्यामुळे त्याला ते हलव्याचे दागिने वगैरे जास्त घाल आवडतच नाही. मागच्याच वर्षी तो घालत नव्हता, काढून टाकत होता. मग ह्या वर्षी तर माझं चाललं आहे फक्त गळ्यातलं करायचं, हलव्याच्या दागिन्यांचं, बाकीचं काही नाही. आणि काळा ड्रेस घालून सुरुवातीला, म्हणजे मागच्या वेळी बड्डेला प्रत्येकच त्याचं बोरनान मी बड्डेच्या दिवशीच करते, सेम येतं प्रत्येक वर्षी. रथसप्तमी त्याच्या बड्डेच्या नंतर दहा बारा दिवसांनी असते, त्यामुळे मग बरोबर टाईम पण भेटतो आणि सगळं एकत्र होऊन जातं. लहान मुलं पण येतात बड्डेला, त्यामुळं मग मी तसं सगळं मला मॅनेज करायचं आहे. स्वतःसाठी आपण कसं बड्डे असला की थोडंसं स्वतःसाठी पण तयारी करतो. रुद्राचा तर ड्रेसचा अजून कुठं काय नाही. मग मी त्यांना विचारत होती की रुद्राला काय गिफ्ट देणार, मी त्यांना असं विचारत होती.
तर ते म्हणत होते कशाला गिफ्टन, कसलं गिफ्टन, कशाला बड्डे करायचा आहे, म्हणजे असं त्यांचं चाललेलं. आता मनातनं म्हणत होती का वरनं वरनं म्हणत होते मला काय माहीत नाही बरं का, पण त्यांना बिलकुल इंटरेस्टच नाही की करावं नाही करावं काय. माझी इकडे किती तयारी चालली, काय घ्यायचं काय घालायचं आणि काय हे ते, पण त्यांचं बिलकुल नसतं. मग मला चिडचिड करत होती. मी सकाळपासूनच माझं डोकं संतापलं होतं, सकाळपासूनच मी चिडचिड चिडचिड माझी चालली होती. तर फॉल लावून झाला होता साडीचा आणि त्याच्यानंतर मग जरा जेवण वगैरे झालं, स्वयंपाक झाला. रुद्र घरी असल्यामुळे त्याचे टॉयज तुम्हाला दिसत असतील आणि त्याला हॉस्पिटलमध्ये न्यायला मी त्यांना पाठवलं होतं, कारण मला मी जसं सांगितलं मला कस्टमरचं सगळं काम आज पूर्ण करावं लागेल, दोन दिवसात तरी करावं लागेल, कारण आता दहा बारा दिवस झालं त्यांचं काम माझ्याकडे पेंडिंग आहे. तर मग त्यांनी नेलं होतं रुद्रला दवाखान्यात. तर ते बाजूला दिसत आहेत ते रुद्रचे औषधं. आत्ताच मी त्याला पहिल्यांदा जेवायला घातलं, औषधं पाजली. आणि अजून माझं बघू शकता अजून फरशी पण पुसलेली नाही आहे. फरशी पुसायला अजून दुपारचा मुहूर्त असतो, तर त्याचा कधी मुहूर्त येईल माहीत नाही. पण आता मला अजून दुसरं चॅलेंज होतं. तर साडीला तर पिको फॉल झाला, पण कस्टमरनं ब्लाऊजचं चॅलेंज मला खूप विचित्र दिलं होतं की हा ब्लाऊज मी आधीच शिवलेलाच नव्हता. सांगितलं होतं पाठीमागं बोटनेक कर आणि पुढे कटोरी कर. आता पुढे जर कटोरी करायची असेल तर गळा खाली घ्यावा लागतो, आपला रेग्युलरचा गळा असेल तो. पुढचा बोटनेक ठेवून बिलकुल चालत नाही. आता पाठीमागचा बोटनेक म्हणजे त्याची गळारुंदी वेगळी झाली, पुढे कसं करावं खूप विचार करत बसले. मग पेपर कटिंगवरती म्हटलं स्टार्टिंग करावी. तसं तर मी एवढं पेपर कटिंगच्या नादाला लागत नाही, पण कटोरी ब्लाऊज असेल तर मी शक्यतो पेपर कटिंगवरतीच करते. मग किती पण पेपर जाऊ दे, आधी जर मला वाटलं बरोबर नाही आहे तर ते फाडून टाकणार, दुसरं करणार. पण मी करत होते, येईल नाही येईल, रुद्रला सांगत होती हे घेऊन ये ते घेऊन ये, चाललं होतं माझं. तर हा दुपारचा टायमिंग असेल, माझं एक काम चालू असतानाच ते गेले होते कंपनीत, म्हणजे आता दिसतीलच तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे. तर माझं काम सुरूच होतं. जसं अजून माझे कपडे धुवायचे बाकी होते, तर हो अजून माझे कपडे धुवायचे बाकी होते. जसं की मी आधीच सांगितलं होतं, माझं सगळं काम आवरल्याशिवाय मी सुरुवात करतच नाही बाकीच्या कामाला, कारण कस्टमरचं काम पण तेवढंच महत्त्वाचं आहे. एकतर मग घ्यायचं नाही, घेतलं तर मग टायमिंगवर तरी पूर्ण करून द्यायला पाहिजे ना. आपल्या कामाच्या रड्यात त्यांचं तसंच राहतंय पेंडिंगला. मग कस्टमर वाट बघत बसतायत, कधी कॉल करते आणि कधी म्हणेल की आता झालं आहे माझं म्हणून, सतत त्यांना वाटत राहतं ना. मग म्हटलं ठीक आहे. आणि ह्या कस्टमरनं सांगितलं होतं की आम्हाला कुठेतरी, ती सांगत होती गाव जाना है, उधर मुझे साडी पहननी है, असं म्हणजे सांगत होती. तर म्हटलं ठीक आहे बाई, दहा पंधरा दिवसात देते तुझं, पंधरा दिवसाच्या आतच देईल म्हटलं होतं तिला. तर दहा बारा दिवस तर झाले होते म्हटलं आज तरी. तर बघा ती ब्लाऊज कसा होता, पूर्ण वर्क होतं, आरी वर्क टाईप असतं ना तसं पूर्ण आरी वर्क केलेला ब्लाऊज होता. आणि ब्लाऊजचे पीस तुम्ही बघा, एक असा एक तुकडा आहे आणि एक दुसरा साईडला एक तुकडा, म्हणजे अर्धा ब्लाऊज इकडे अर्धा ब्लाऊज इकडे, असं कसा वेगळ्याच पद्धतीचा ब्लाऊज पण होता.
आणि मी चेक करत होती, मला कस्टमरची उंची होती पंधरा आणि ब्लाऊजची उंची होती तेरा, तर कसा ब्लाऊज शिवायचा, उंचीसुद्धा नाही आहे ब्लाऊजला तेवढी. आणि कस्टमरनं पण नंतर थोडंफार खालीवर झालं की मी त्यांना आधी सांगितलं होतं की याची उंची, मैंने बोला था उनको की इसकी उंची मतलब लेंथ बहुत कम है, तो आप आप बहुत हाईट वाली हो, म्हणजे त्यांची उंची जरा जास्त होती आणि ब्लाऊज मग कमी उंचीचा झाला तर खूप विचित्र दिसेल असं मी त्यांना सांगत होती. पण त्यांना त्याच्यावरती आरीवर्क वगैरे केलेला आहे. मग ते म्हटलं खाली जॉईंट लावायचं लावलं तर लाव, पण माझा ब्लाऊज कम्प्लीटच मला करून दे. तर कटोरीचा ब्लाऊज होता, आधी मी वेगळं कटिंग केलं आणि आता कटोरी वाढवायचं काम चाललं आहे माझं. तसं तर मला कटोरी वगैरे सगळं येतं करायला, पेपर कटिंग सगळे पेपर कटिंग येतात करायला, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हा ब्लाऊज मी पहिल्यांदा शिवत होते, पाठीमागं बोटनेक आणि पुढे कटोरी, म्हटलं जमेल का? आत्तापर्यंत असा ब्लाऊज मी शिवलेलाच नव्हता, ट्राय पण नव्हता केला आणि कोणत्या कस्टमरचा पण असा ब्लाऊज आला नव्हता. सर्वांचे नॉर्मल कटोरी किंवा मग एकतर बोटनेक, प्रिन्स कट असे आले होते. असा हे वेगळाच मी पहिल्यांदा बघितला. सगळ्यात पहिलं तर मी सर्च केलं की कसं असतं बोटनेक आणि कटोरी. त्यामुळे हा ब्लाऊज मी आता तुमच्यासोबत शेअर तर करणार नाहीच आहे, कारण मला जमेल का नाही मला विचार आहे. कारण मला जमलं ना व्यवस्थित तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते किंवा तुम्हाला दाखवते. मला जर जमत असेल तर. मीच आता पहिल्यांदा ट्राय केलं होतं, त्यामुळे म्हणते तुम्हाला काही नको सांगायला. माझा एक्सपिरियन्स याच्यामध्ये कसा येतो त्याच्या पुढे मग नेक्स्ट टाईम मी ट्राय करेन दाखवण्याचं, असं माझं चाललं होतं. तर बघा मी इथं बाहीची कटिंग चालली माझी आणि कस्ट क बाहीवरती सुद्धा आरी वर्क होतं ब्लाऊजच्या पीसच्या. मग त्यांचं झालं होतं बाहीलासुद्धा मला व्यवस्थित पाहिजे आणि बाहीचे कपडा पण कटिंग छोटे होता, किती जोडाजोडी करावी लागली की काय सांगू, सगळं जोडाजोडी करत कंप्लीट करावा लागला हा ब्लाऊज, कारण सगळे तुकडे तुकडे होते. आणि मी अस्तर वगैरे पण आणून केव्हाचा ठेवला होता, खूप दिवस झाला अस्तर पण आणला होता या ब्लाऊजचा, पिको म्हणजे फॉल पण आणलेला आणि अस्तर पण आणलेला, पण राहिलं होतं. तर आता हे काम आज उद्या होईल, तोपर्यंत मला दुसरं तीन फ्रॉक आणि एक कुर्ता कटिंगचं काम आलेलं आहे. तर ते कधी होईल माहीत नाही. त्यांना तर सांगितलं दहा आठ, अजून त्यांना पण दहा बारा दिवसाचा टाईम दिले. दहा दिवस तर म्हटलं फिरकूच नका, विचारूच नका की झालंय का, कारण की मला पण कामाचा लोड असतो यार, लय लोड येतोय मग. आणि मग डोळेसुद्धा इतके जळजळ करतात ना, सकाळी तर मला उठता उठू वाटत नाही, खरं सांगते, उठू वाटत नाही, डोळेच उघडत नाही. पण रुद्रासाठी उठावं लागतं, जास्त वेळ झोपून नाही चालत, मग त्याला भूक लागते, उठल्या उठल्या खायला प्यायला बघावं लागतं. तर तुम्ही बघू शकता हा ब्लाऊज म्हणजे माझं हाल झालेत, खरं सांगते. मला समजत नव्हतं याच्यात कसं करावं, कसं कटिंग करावं आणि काय करावं, काहीच समजत नव्हतं.
तर हा पाठीमागचा भाग मी कटिंग करत होते ब्लाऊजचा आणि डायरेक्ट ब्लाऊज पीसवरतीच कटिंग करत होते. तर आम्हाला आज म्हटलं होतं मांडणी बघायला जायचं, ते कारभारी पण म्हणत होते चल बाकीचं राहू दे गिफ्ट बिफ्ट, तुला मांडणी घेऊन देतो किचनसाठी, त्यांचं चाललं होतं. म्हटले गिफ्ट ह्याच्यामध्ये कशाला पैसे खर्च करते, त्यापेक्षा किचनसाठी एक मांडणी घे असं त्यांचं चालेल. तर ह्या दोघांची तर भांडणे चालेत बघा. रुद्र त्यांच्याकडे टॉयज फेकून मारत होता आणि ते रुद्रकडे टॉयज फेकून मारत होते. दोघांच्या राड्यामध्ये मला वैताग आहे, खरं सांगते, इतका वैताग आहे ना. म्हणजे मला ना हे दोघं लहान बाळच आहेत माझे असं मला वाटतं. मला दोन दोन बाळ आहेत असं एक कधी कधी मात्र वाटतं. इतका म्हणजे दोघं बाळासारखं करत राहतात. रुद्राला एक नाही समजत, त्यांना पण नाही समजत, असंच करत राहतात. तर आता माझं काम सुरूच आहे, आता हे जातील. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. उद्या भेटूया, तोपर्यंत बाय बाय.